बहुजन परिवर्तन महासंघ संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मी ॲडव्होकेट संजय यादव मी जाहीर करीत आहे की बहुजन परिवर्तन महासंघाच्या वतीने माळशिरस विधानसभेचे अपक्ष उमेदवार माननीय दादासाहेब लोखंडे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. उद्या रविवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता अकलूज ते माळशिरस येथे प्रचार रॅली, रोड शो होणार आहे. माळशिरस विधानसभेतील तमाम मातंग बहुजन समाजाने या रॅ या प्रचार रॅलीत सामील व्हावे ही विनंती आपणास करीत आहे. या रॅलीचे नेतृत्व प्रचार प्रमुख दिगंबर साठे सर, राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय यादव सर आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र सोनुले साहेब करीत आहेत. दादासाहेब लोखंडे यांची निशाणी एअर कंडिशनर या बटनावर बोट दाबून मतदान करावे, त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावे हे बहुजन समाजास विनंती करीत आहे. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.